जोपर्यंत कलेक्टर साहेब येऊन आपल्या निवेदन घेतले तोपर्यंत इथून कोणी हटणार नाही. जागेवरून कोणी हटणार नाही. कलेक्टर साहेब तोपर्यंत आपलं निवेदन घेण्यासाठी येत नाही. प्रशासनाने आता या निरपराध बालकाचा या ठिकाणी निर्घृण असा खून झालेला आहे. या ठिकाणी एका आईचा कलेजा तोडून दिलेला आहे. घरातल्या तीन लोकांना ठार मारण्याचा प्रकार झालेला आहे. आई, वडील आणि बहीण यांना आज पोरका करून यांनी सोडून दिलेला आहे. प्रशासनाला आमची हात जोडून नम्र विनंती आहे.
एस पी साहेब बाहेर येतील, ते येतील.
प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये
आपण बाहेर चला, आपण बाहेर चला. तुम्हाला मी सांगलो पण बाहेर जे बाहेर मांडू आपलं मांडणे आपल्या.
एका निरागस निरपराध मुलाचा बळी गेलाय मॅडम. प्रशासनाने काल दखल घेतली आमची.
मग आमचं काही म्हणणं नाही ना, आम्ही तुमच्या सोबत आहे ना हो. आम्ही का बरं आलोय?
हा, काल उडवडीचं उत्तर देता एवढा दिवस झाले मॅडम. आमच्या कोणत्याही कोणत्याही पुढाऱ्याने दखल घेतली नाही.
आम्हाला कोणी न्याय दिला नाही मॅडम. एवढ्या दिवसापासून.
आम्हाला नाईलाज इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, ना तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या रस्त्यात परत आली. मला मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही मी तिकडे गावाकडे निघालो की ते म्हणे आम्ही मोर्चा आणतोय. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून मी आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन देतो म्हणून तुम्ही सगळे निघाले म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ऐकून घ्या ना दादा, ऐकून घ्या ना जरा. निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना, असं नाही होत ना.
लोकांचं म्हणणं आहे तुम्ही काय, हा लोकांसमोर लोकांसमोर
जे काय होईल ते लोकांसमोर उद्या. हा.
आमचं काही म्हणणं आहे का दादा?
उद्या ना.
आमचं काही म्हणणं आहे?
हा, ते एवढे लोक आले गावातले, ते म्हणते तुम्ही जागाव दिसता गावातले.
अहो पण आम्ही थोडी काही म्हटलंय, तुम्हीच केलं नियोजन ते.
या ठिकाणी रिंगणगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला. आक्रमक झालेले पाहायला मिळाले ग्रामस्थ. पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला आहे.
गजानन महाराज हे रिंगणगावचे अतिशय साध्या कुटुंबातले व्यक्ती. बारा वर्षानंतर त्यांना मुलगा झाला आणि त्या मुलाचा सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्याचा नरबळी झालाय. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही, फक्त गळ्याजवळचा त्याचा काही कंठ आहे तो त्यांनी काढून नेला. असं एकंदरीत ते सगळं चित्र आज या ठिकाणी आहे. आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालं तर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये त्याच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी एस पीशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, एस पी असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावला लावायला सांगितलेले आहे. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरं म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीस सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स जेव्हा भेटल्या तेव्हा ताई आम्हाला रात्री आम्ही अकरा अकरा वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावरही काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ते निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे. आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळे मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
त्याचा बराचसा रोष पाहायला मिळाला. पोलिसांचं म्हणणं आहे की नरबळी संदर्भातला तिथे कुठलाही पुरावा नाही किंवा काही नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस मिसिंगचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेपासून तर तेजसचा मृत्यू कुठे झाला त्या स्थळापासून तर आतापर्यंत मी या सर्व गोष्टींचा साक्षी आहे. तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले होते, त्याचप्रमाणे एस पी साहेबांनी तात्काळ तिथे भेट पण दिली होती. ॲडिशनल एस पी जवळपास जिल्ह्यातला सर्व स्टाफ हा रिंगणगावला मृत्यूनंतर प्रेत सापडल्यानंतर दोन तासामध्ये हजर होता. ही वस्तुस्थिती आहे. त्याच वेळेस मी पहिल्या माझ्या म्हणण्यामध्येच मी त्यांना सांगितलं होतं की हा नरबळीच आहे, कारण गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही, हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे. पी एम वगैरे हा नंतरचा भाग आला, परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु कालच आता ताईं एस पींशी बोलल्यात, त्यांनी सांगितलं की नरबळीचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे, तो कलम लावलेला आहे, पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे. खरं म्हणजे नरबळी कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्याने तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल ह्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. आज गजानन महाराज त्या त्या वडिलांना आपण म्हणतो, आम्ही सर्व पंचक्रोशीमध्ये अत्यंत साधा सरळ आणि सर्वांना सुखदुःखामध्ये जाणारा असा माणूस ज्यावेळेस मुलगा हरवला आणि त्यानंतर बारा जवळजवळ बारा तासाच्या आत त्याचा शोध लागला त्यावेळेस निश्चितच सर्व जनता हा पंचक्रोशीमध्ये दहा बारा वीस गावं जे आमचे आहेत त्यांच्याकडे कोणी जेवण दोन दिवस जेवणसुद्धा कोणाला गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि संपूर्ण परिसर हा ग्रामीण
तीन प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
हा संपूर्ण परिसर ग्रामीण भागातील जनता असल्यामुळे भयभीत झालेली आहे आणि प्रमुख मागण्या आतापर्यंत सर्वांनीच केलेल्या आहे. आम्ही रस्ता रोको एरंडोला केला, त्यानंतर पोलिसांना निवेदन दिले दिले एस पी साहेबांना भेटलो, लोकप्रतिनिधी सुद्धा भेटतायत. प्रमुख मागण्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही केलेल्या आहे की फास्टट्रॅककडून हा खटला चालवावा की जेणेकरून तात्काळ त्यांना न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत, अशी एक रास्ता मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की माननीय श्री उज्ज्वल निकम साहेब की ज्यांचं जगभरामध्ये नाव घेतलं जातं आणि या खटल्यामध्ये त्यांची नेमणूक शासनातर्फे केली जावी, एक प्रमुख एक मागणी आहे. पोलिसांकडनं जर हा तपास पूर्णपणे या दिशेने होत नसेल तर तो तपास सी बी आयकडे देण्यात यावा आणि जर समजा या सर्व गुन्ह्यांची तपास समजा न लागल्यास पुन्हा ही जनता आंदोलन करेल, ही भावनासुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे. निश्चितपणे आमचा विश्वास आहे की या दिशेने तपास होईल.